सांबरे यांची प्रचार यात्रा कल्याण ग्रामीण आणि कल्याण शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी सामान्य नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. निवडणुकीचा शेवट प्रचाराचा शेवटचा टप्पा येऊन ठेपला असून जिजाऊ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरलेले असून त्यांच्या प्रचाराचा धडाका सुरू असलेला पाहायला मिळत आहे. कोणीही बडा नेता नसतो, काम करणारा बडा नेता असतो, अशी प्रतिक्रिया यावेळी निलेश सांबरे यांनी जय महाराष्ट्र सोबत बोलताना व्यक्त केली. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सध्या प्रचाराची रणधुमाळी सर्वच ठिकाणी पाहायला मिळते. मोठमोठे बडे नेते मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. मात्र भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एक वेगळी परिस्थिती पाहायला मिळते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बाळ्यामामा, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार निलेश सांबरे अशी तिरंगी लढत जी आहे ती पाहायला मिळते. आणि सध्या आपल्यासोबत निलेशजी सांबरे आहेत. सर, गावं गावं फिरतायत, अ, दोन बडे नेते, त्यांच्या समोर एक अपक्ष उमेदवाराचं आव्हान आहे आणि अ, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे?
हा देश कोण चालवतोय? शेतकरी चालवतोय ना. बडे नेते काय असतात? ते भांडवलदार असतात, शेतकऱ्यांना लुटत असतात. त्यामुळे बडे नेते जो काम करतो तो बडा नेता असतो. त्यांनी काम काय केलंय बड्या नेत्याने किंवा त्यांच्या पक्षाने या जिल्ह्यासाठी काय काम केलंय? एका शेतकऱ्याच्या पोराने एक एकशे तीस खाटाचं रुग्णालय बांधलं. ते ठा गाण्या कोपऱ्यातलेच नव्हे तर शहरातलेही रुग्णांना अगदी कॅन्सरपर्यंतच्या सगळ्या शस्त्रक्रिया मोफत करतोय. शिक्षणाबाबत आठ सीबीएसई शाळा उभ्या केल्यात एका शेतकऱ्याच्या पोरांनी, त्यामध्ये वीस हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी शिक्षण दिलं पाहिजे, दिलं जातं. अगदी इयत्ता नववीपासून जेई नीट स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन, सी ए आणि जजचं फाउंडेशन सुरू करणारी देशातली एकमेव संस्था असेल आपली भावनादेवी भगवान सांबरे सीबीएसई स्कूल. आणि या सगळ्या गोष्टी माझ्या समाजासाठी मोफत आहेत. अंध विद्यार्थ्यांची शाळा आहे, त्यामधीलही चार विद्यार्थ्यांना नोकरीला लावलेलं आहे. स्पर्धा परीक्षाबाबत म्हणायचं गेलं तर कुठल्या पक्षाने, कुठल्या बड्या नेत्यांनी या कोकणच्या भूमीमध्ये स्पर्धा परीक्षाबाबत गायडन्स केले? आपल्या पंचेचाळीस अभ्यासिका आहेत, त्यामधनं आठ हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. अगदी आई वडील नसलेले स्वप्नील मानेसारखा तरुणही आपल्या जिजाऊमध्ये येतो आणि I P S officer होऊन जातो. कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी, मुलुंडच्या कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी दीपाली नावाची मुलगी आपल्या जिजाऊमध्ये येते आणि ती एक ऑफिसर म्हणून आज हॉटेल मॅनेजमेंटकडून नोकरीला लागते. जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना मोहिनी बारमल सारख्या तरुणीला पती जातात, ती लोकांची ठाण्यातल्या धुनी भांडी करणारी मुलगी सात ते आठ हजार मिळवते. तिला अभ्यास करण्याचे पंधरा हजार देऊन एकशे नऊ विद्यार्थी जेव्हा मुंबई महापालिकेत लागतात त्यामध्ये ती तरुणी लागते. ऊसतोड मजुराचा मुलगा एसीबी होतो, शेतकऱ्याची मुलगी डेप्युटी कलेक्टर होते, कातकरी माणूस जे वीट भट्टीवर जातात त्यांची मुलगी पोलीस होते, अगदीच भाजी विकणाऱ्या ताईची मुलगीही पोलीस होते. एवढंच नाही, जिचे पती जातात, दोन मुली चांगल्या कुस्ती खेळतात, ते मनाली जाधव आणि गौरी जाधव या दोन्ही मुलींना दत्तक घेऊन एकीला केंद्रामध्ये नोकरी दिली जाते ना एकाला पोस्टामध्ये नोकरी दिली. हे काम आपल्या जिजाऊचं आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी, समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी म्हणा, नागरिकासाठी जे काम केलेले ते काम मोठं का जे पैशाने फक्त श्रीमंत आहेत, लोकांकडे भ्रष्टाचार करून मोठे झालेले ते मोठे. या देशातली पहिली निवडणूक आहे, का उमेदवार सोडून मतदारांनी ते प्र-, तिचा प्रचार हाती घेतला. आता टिटवाळ्याला आल्यावर मला अनेक बांधव भेटले, नवतरुण भेटले, का त्यांनी स्वतःनी किती किती बिल्डिंग केलेले आहेत, प्रचार केलेले आहेत, ते तर मला माहिती नाही. असे असंख्य माणसं प्रचारामध्ये उतरले आहेत. एक बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला जनशक्ती, आणि जनशक्ती आपल्या बाजूला आहे. त्यामुळे प्रचार हा आपलाच होतोय आणि विजयही आपलाच आहे. यांच्याकडे पैसे घ्यायलाही लोक नाहीत अशी यांची परिस्थिती आहे. विद्यमान खासदार जेव्हा फिरतो मतदारसंघात तेव्हा लोक दरवाजा बंद करतात आणि बाल्यामामाबद्दल हा फिरता रंगमंच आहे समजून ना लोक त्यालाही ग-, जोडून हात जोडतात. आणि ज्यांच्या ज्या पक्षाच्या जीवावर ते निवडून यायचं आमिष करतात ते शरद पवारांचं बॉन पिल्लू आहे कपिल पाटील आणि शरद पवारांनी दत्तक घेतलेलं पिल्लू आहे बाळ्यामामा. आणि शरद पवारांनी या जिल्ह्यासाठी काहीही केलेलं नाही. जे जे उद्या शांताराम भाऊ घोलप असतील, गोटीराम भाऊ पवार असतील, किसनराव कथोरे असतील, पा-, खाडे साहेब असतील, अगदी पाशी देशमुख असतील, बरोरा असतील, यांना प्रत्येकाला एका मर्यादेत ठेवून त्यांना दाबण्याचं काम केलं. शरद पवारांनी प्रेम केलं, जितेंद्र आव्हाडांवर प्रेम केलं, गणेश नाईक साहेबांवर प्रेम केलं, पण आमच्या ग्रामीण भागातील कुठल्या लो-, व्यक्तीवर नाही काम केलं. नाही आमच्या जिल्ह्यासाठी मेडिकल कॉलेज काढलं नाही, कृषी विज्ञान काढलं. त्यांनी त्यांनी त्यांच्या नातूसाठी तिकडे रोहित पवारांसाठी चांगलं कृषी विज्ञान काढलं हो, कृषी मंत्री असताना. त्यांनी त्यांच्या मतदारसंघात बारामतीसाठी मेडिकल कॉलेज आणल्या, शिक्षण संस्था आणल्या, इंडस्ट्री आणल्या, परंतु आमच्या मतदारसंघासाठी काय केलेलं आहे? त्यामुळे आम्ही इतकंच सांगतो जाहीरपणे, पंधरा हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या देण्याचं काम आपली जिजाऊ करेल. या मतदारसंघातील एकही मा-, माय माऊली किंवा वडीलधारी मंडळीचा पुढच्या तीन महिन्यानंतर जर आरोग्याच्या असुविधेमुळे मृत्यू झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. मी पोलिसांना जाहीरपणे आवाहन करतो, एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला ती जबाबदारी वैयक्तिक माझी असेल. जिथे शासन कमी पडेल तिथे मी मदत करेन, परंतु विद्यार्थी शिकला पाहिजे हे काम आम्ही नक्कीच करू. ज्या, ज्या वाशिंदमध्ये काल शरद पवार साहेब आले तिथे सहा हजार लोक होते आणि आपली वाशिंदमध्ये आदल्या दिवशी रॅली झाली तिथे पंधरा हजार लोक होती. हा फरक आहे. मोदीजींची सभा तीन लोकसभेची कल्याणमध्ये होते, आम्ही पण आमची सभा घेणार त्याच्यानंतर दाखवू लोक मोदीजींच्या बरोबर आहेत का निलेश सांबरेच्या बरोबर आहेत का शरद पवारांच्या बरोबर आहेत का निलेश. मी स्थानिक भूमिपुत्र आहे, स्थानिक शेतकऱ्याचा मुलगा आहे. लोक माझ्यावर विश्वास ठेवतात का या दोन नेत्यांवर विश्वास ठेवतात? कारण उमेदवार तर त्यांचे टोटली फेल आहेत.
नक्कीच दोन्ही उमेदवार हे फेल आहेत. नक्की जनता कुणावर विश्वास ठेवेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जो प्रचाराचा टप्पा आहे, अखेरचा टप्पा येऊन ठेपलेला आहे. वीस मेला हे मतदान असणार आहे आणि चार जूनला निकाल असणार आहे. त्यामुळे चार जूनला मतदार राजा कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र पवारसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, टिटवाळा.